सुनबाई, आजही चहा कालसारखाच बनव.
अगं, कोणती नवीन चहापत्ती आणली आहेस का?
काय गं, कालच्या चहाचं रहस्य काय आहे?
प्रत्येक चांगल्या चहासाठी आवश्यक आहे राजहंस दूध. चहापत्ती तीच, फक्त दूध नवीन. आणि माझ्या चहाला मिळाला सुंदर रंग आणि स्वाद. तुम्ही फक्त दूध बदला, राजहंस दूध आणा आणि असा मस्त चहा बनवा.
ठाणे जिल्ह्यामधील बदलापूर इथे दोन लहान मुलींवरती झालेल्या लैंगिक अत्याचाराचे प्रकरण मनाला चीड आणणार आहे. स्थानिक पोलीस प्रशासनानं पालकांची तक्रार घेण्यास देखील उशीर केला, त्यामुळे नागरिकांमध्ये संताप अनावर झालाय. पकडण्यात आलेल्या नराधमास तातडीनं फाशी द्यावी, तसेच राज्याचे गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी त्यांच्या पदाचा राजीनामा द्यावा अशी मागणी संगमनेर शिवसेना उबाठा पक्षानं केली आहे. संगमनेर बसस्थानक परिसरामध्ये बुधवारी एकवीस ऑगस्ट रोजी आंदोलन करण्यात आलं. यावेळी महिला शिवसैनिकांनी राज्य सरकारच्या विरोधामध्ये जोरदार घोषणाबाजी केली आहे. यावेळी दिलेल्या निवेदनात म्हटलं आहे की ठाणे जिल्ह्यामधील बदलापूर येथे दोन लहान मुलींवरती झालेल्या लैंगिक अत्याचाराचं प्रकरण मनाला चीड आणणार आहे. स्थानिक पोलीस प्रशासनानं पालकांची तक्रार घेण्यास देखील उशीर केलाय, त्यामुळे नागरिकांमध्ये संताप अनावर झालाय. पकडण्यात आलेल्या नराधमास तातडीनं फाशी देण्यात यावी ही निवेदनकर्त्यांची मागणी आपण गृह विभागास कळवावी. देशासह राज्यामध्ये दररोज महिला आणि मुलींवरती लैंगिक अत्याचार, बलात्कार, खून अशा घटना घडतायत. दिवसेंदिवस सर्वसामान्य लोकांचा न्यायव्यवस्थेवरील आणि प्रशासनावरील विश्वास उडत चाललाय. अशा प्रकरणामधील आरोपींना पकडल्यानंतर कोणत्याही प्रकारे माणुसकी न दाखवता तात्काळ फाशी देण्यात यावी ही आम्हा सर्वसामान्य शिवसैनिकांची मागणी आहे आणि आमची ही मागणी माननीय पोलीस आयुक्त यांच्यापर्यंत आपण पोहोचवावी अशी मागणी त्यांनी केली आहे. यावेळी शिवसेना उबाठा पक्षाचे माजी शहर प्रमुख अमरभाऊ कतारी, माजी तालुका प्रमुख भाऊसाहेब हासे, युवा सेना जिल्हा प्रमुख अमित चव्हाण तसेच शहर प्रमुख गोविंद नागरे, युवा सेना जिल्हा समन्वयक फैसल सय्यद, पथक विक्रेता सदस्य दीपक साळुंखे, युवा सेना उपजिल्हा प्रमुख वैभव अभंग, उपशहर प्रमुख वेणुगोपाल लाहोटी, दीपक वन्नम तसेच समन्वयक अक्षय बिल्लाडे, अमोल डुकरे, बाई शेख, प्रकाश गायकवाड, शरद कवडे, समन्वयक आसिफ तांबोळी तसेच निलेश गुंजाळ, अक्षय गाडे, अल्ताफ शेख, इम्रान सय्यद, इरफान सय्यद, प्रशांत खजुरे, अनिल खुळे, त्रिलोक कतारी तसेच संकेत घोडेकर, रोमन सय्यद, नारायण पवार, प्रकाश चोथवे, माया राठोड, वर्षा मंडलिक, रंजना पवार, काजल राठोड तसेच भाऊसाहेब बोराडे, सदाशिव हासे, विलास शेळके आदींसह महिला शिवसैनिक या ठिकाणी उपस्थित होत्या.
आज संगमनेरच्या आमच्या महिला आघाडीच्या वतीनं, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या महिला आघाडीच्या वतीनं या ठिकाणी ठाणे येथील बदलापूर येथील ज्या दोन लहान मुलींवरती जो अमानुषपणे अत्याचार झाला, या अत्याचाराचा निषेध करण्यासाठी या ठिकाणी आम्ही आंदोलन केलेलं आहे महिला आघाडीच्या वतीनं आणि आम्ही शिवसैनिक देखील या ठिकाणी सहभागी झालेलो आहे. मला तर असं वाटतंय या घटना अनेक घटना घडत आहे महाराष्ट्रात, कोपर्डीपासून तर आणि असे अनेक घटना घडल्या आणि ह्या सगळ्या घटना गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या काळातच घडलेल्या आहे. देवेंद्र फडणवीस हे गृहमंत्री काळात अतिशय अपयशी ठरलेले आहेत. म्हणून आमची सर्वात प्रथम मागणी आहे की देवेंद्र फडणवीस फडणवीस गृहमंत्री यांनी गृहमंत्री पदाचा राजीनामा द्यावा, हीच मागणी या ठिकाणी आम्ही करण्यासाठी आलेलो आहोत.
राजीनामा द्या, राजीनामा द्या.
फडणवीस राजीनामा.
मागणी अशी आहे की सध्या महाराष्ट्रातच नाही तर देशभरात अनेक राज्यात महिलांवर अन्याय होतात आणि त्यांचे खून केले जातात. अशा नराधमांना मी तर म्हणते कायद्याच्या हातात न देता जनतेच्या हातात जर दिलं तर तो न्याय योग्य राहील. माझं तर असं म्हणणं आहे, भर चौकात घेऊन जर सरकारकडनं हे होत नसेल तर महिला आघाडी या गोष्टीला तयार आहे की स्वतः रस्त्यावर उतरून अशांना फाशी देईल. त्यासाठी आम्ही या सरकारचा निषेध करतो. अन्यथा गृहराज्यमंत्र्यांनी राजीनामा द्यावा. या सत्तेवर आलेल्या सरकारापासून मी तर म्हणते ह्या योजना नकोय, योजनेच्या ऐवजी यांनी सुरक्षा योजना जर लाभली तर फार योग्य राहील.
आज या ठिकाणी आम्ही उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेच्या शिवसेनेच्या वतीने आज आम्ही संगमनेरमध्ये बलात्कारांविषयी जाहीर निषेध करत आहोत. आज बदलापूर या ठिकाणी झालेल्या दोन चिमुकल्यांवर जो अमानुषपणे अत्याचार झाला, अशा बलात्कारांना तात्काळ फाशी दिली पाहिजे. मी तर म्हणन महाराष्ट्रामध्ये हे चाललंय काय? आज जर तुम्ही तीन हजार रुपये देता, पंधराशे रुपये महिना देता, लाडकी बहीण खरोखर सुरक्षित आहे का हे तुम्ही बघितलंय का? आम्हाला पंधराशे रुपये नकोय, परंतु तुमची लाडकी बहीण ही सुरक्षित राहील यासाठी काहीतरी तुम्ही उपाययोजना काढा. कारण तुम्ही जर एक दिवसात एका रात्रीत नोटबंदी करू शकता, तुम्ही एका रात्रीत लॉकडाऊन करू शकता, तुमची सत्ता एका रात्रीत बदलू शकते, परंतु अशा नराधमांना तुम्ही का पोसत आहे? मला एक सरकारला विनंती करायची आहे, तुम्ही ही जी लाडकी बहीण योजना आहे ही बंद करा पाहिजे तर, परंतु आमची जी ला तुमची जी ही लाडकी बहीण आहे या लाडक्या बहिणीला जर सुरक्षेसाठी काही योजना असतील अशा उपाय योजना तुम्ही कायदा करा काहीतरी, आणि ह्या नराधमाला कठोरात कठोर शिक्षा कशी होईल हे आम्ही या महिला आघाडीच्या वतीने या बलात्काराचा जाहीर निषेध करतो.
शावीद शेख, सी चोवीस तास, संगमनेर.